मुख्य इम्पोर्टर्सकडून घडणाऱ्या चार चुका मागच्या रीलमध्ये पाहिल्या. पुढच्या दोन चुका घडतात त्या डॉक्युमेंटेशन आणि ट्रान्सपोर्टेशन प्रोसेसमध्ये. आपण जे प्रोडक्ट्स मागवत आहोत ते फ्रीली इम्पोर्ट करू शकतो का, की रिस्ट्रिक्टेड किंवा प्रोहिबिटेड आहे का, ते चेक करा. त्याच्या कस्टम क्लिअरन्ससाठी इथे काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आधीच तयार हवेत. आपल्याकडे काही Importer आयत्या वेळी माल बंदरात उतरला की घाई गडबड करतात. यात वेळेची नासाडी होतेच, त्याशिवाय माल पोर्टमध्ये अडकून पडतो. डॉक्युमेंटेशन नीट झालं की ट्रान्सपोर्टेशनचा भाग सुरू होतो. पोर्टपासून आपला माल थेट आपल्या ग्राहकाकडे न्यायचा की वेअरहाऊसला, हे आधीच ठरवून घ्या. या छोट्या गोष्टीमुळे बरेच पैसे वाचू शकतात. आता माल कुठे न्यायचा ठरलं की ठरलेल्या जागेपर्यंत माल नेण्यासाठी होणारा अंदाजित खर्च, कंटेनर अथवा माल वाहतुकीसाठीचे वाहन, ड्रायव्हर भत्ता याची गणितही आधीच क्लिअर हवं. असे छोटे मोठे खर्च अनेकदा हिशेबातच नसतात आणि अचानक खर्चाचा आकडा वाढला की अनियोजित नुकसानाला समोर जावे लागते. मग नोट डाऊन केलं की नाही या चुका? कारण उद्या एक्सपोर्टरकडून होणाऱ्या चुका समजवणार आहे.